काही रिकांशोट लोक विशेष करून तरुण पोरं कुचरवाट्यावर बसतात आता वाटूरला किती कुचरवाट्या आहेत काही काही नाही मला माहीत नाही पण कुचरवाट्यावर बसता तर व्हॉट्सअपला तांगतात काय येतं व्हॉट्सअपला काय लपड आहे व्हॉट्सअप आहे फेसबुक आहे इंटरनेट आहे इंस्टाग्राम आहे एवढा धुमाखू आहे तुम्ही इतकंही काही टाकलं पोलिसात की सगळ्या टीव्हीवर येतात चांगली बाकी येत नाही आता मी एवढी बडबड केली एक दीड तास हे काही नाही येणार ना। मग कुचर वाट्यावरच्या माणसाला जर काही टाकलं आणि थोडं वाकडं तिकडं टाकलं नागमोडी की लगेच पेपरला येतं लगेच टीव्हीला येतं मी सांगितलं की कुत्रा माणसाला जाऊन त्याची बातमी होत नाही पण ज्याने व्हिडिओ पाठवला त्याचं नाव माहीत नाही ती बातमी खरी येतं फोटी कोणी तपासत नाही कुचर वाट्यावर बसल्या ते काय लिहिते की आमच्या गावातले नऊ दहा जण आहेत ना आमदाराच्या दामणीला बांधलेले अरे आमदाराचे दाव निवडत आणलेले तुमच्या गावात वॉटर गिलचं पाणी आणलं तुमच्या गावात पाण्याची टाकी आणली तुमच्या गावात सिमेंट रोड आणला तुमच्या गावात चार पाच सभा मंडप आणले तुमच्या गावात लाडक्या बहिणीचे पगार चालू केल्या तुमच्या गावात संजय निराजाच्या पगारा चालू केल्या तुमच्या गावात श्रावण बाळ योजनेच्या पगारा चालू केल्या तुमच्या गावामध्ये राष्ट्र जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत हे पटकेवाले मामाय जाता येतं कलेक्टरला पेन्शन होतं तहसीलदारला पेन्शन होतं आमदाराला पेन्शन होतं कलेक्टरला पेन्शन होतं मंत्र्याला पेन्शन होतं मुख्यमंत्र्याला पेन्शन होतं सगळ्याला पेन्शन होतं शेतकऱ्यांना नव्हतं आता तुम्हाला मोदीजींनी अटल पेन्शन योजना आणली ज्याचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे अशांचं मानधन पगारा चालू केलेले आहेत आणि कोणाला करायचे असेल तर करू शकता पण वाट्यावरचा काय टाकतो की हे नऊ दहा लोक भाजपच्या आमदाराच्या धावणीला बांधलेले मग तालुक्यावर काय लिहतात की हे लोक देवेंद्र फडणवीसांचे अंधभक्त आहेत हे नरेंद्र मोदीजींचे अंधभक्त आहेत कोण घेतं कुचार वाट्यावरचे काचीच बातमी होती पाहिजे काय लिहते ते मोदीजींनी काय दिलं देवेंद्र फडणवीसांनी काय दिलं आमदारांनी काय केलं अरे तुझ्या गावात जे आलं ना ते बबनराव मलिकांनाच दिलं पंचवीस वर्षात दुसऱ्याने काळ्याशी धक्ती दिली कोणत्या पक्षाला असू द्या आणि कोणत्याही पक्षाच्या नेत्याला माझं आवडले गावातल्या कोणत्याही सरपंचाला जिल्हा परिषद सदस्याला पंचायत समितीच्या सदस्याला तुम्ही कोणत्याही पक्षाकडून जा तुमच्या आणि काड्याची डबी आणून दाखवा नाही तर छेंडूक आमची झेंडू दा आणून दाखवा डोक्याला लावायला नाही आणू शकत तुम्ही कशाचे पक्ष कशाला धरून टाकलात पक्ष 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 काय आहे जो पक्ष आपल्याला हे सगळं देतो तो आपला पक्ष काय झपा पक्ष येतो आपल्या तालुक्यात सतावी पक्षी आहेत काय पक्षी आहेत काय आणलं काय दिलं काही करणारच त्याला विचारा या मारुतीच्या पारावर आणि सांगा की आम्ही हे गावाला आम्ही ते आणतो हे करत नाही ते म्हणजे अमुक अमुक नळग्याचा रोड उकरून काढा आणि त्याच्या बातम्या लावा अमुक अमुक फोनावर खरं करायचा रोड उकरून काढा आमचा काय संबंध नाही ते कोणी माझ्या नातेवाईक नाही गुत्तेदार गुत्तेदारासारखं काम करा नीट काम करा नीट काम नाही केलं तर मी नेहमी सांगतो की तुला काळ्या यादीत टाकीत तुझं बिल काढणार नाही लावले मी आता त्या चौकशी दर्गाच्या कामाची आहे काय काही मी एवढं कट आऊट नको ना बोबा कोरोनाला सांभाळा जेवढ्या मोठ्या गाळ्या पाळ्या मोठमोठ्या पन्नास पन्नास लाखाच्या बोड्यात सरक्यात लोकांच्या लोकांचं फोटत आहे हे आल्या म्हणून अरे म्हणून मला आपल्याला सांगायचं की वाट्यावरची चर्चा जी असती ना तर ही चर्चा ऐकूच नका ते पाहू नका आणि आपलं डोकं खराब करून घेऊ नका आता ते कुचार वाट्यावर असलेले ते पाच सहा काटे दहा काटे असतात त्याच्या माईचा पगार बबन रावनीकरण केला त्याच्या बापाचं पेन्शन बबन रावनी कर्ण केलं नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपया तुझ्या बापाला फेरणीला दिले तुझ्या माईच्या तुझ्या बहिणीच्या तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळे अरे आमचंच घेतो ना आमच्याच mm -hmm. वेगळावर करतो आम्हालाच बोलतो चुकीचं लिहतो अरे म्हणून राजकारणातले लोक काय टीका करतात मला त्याची शिकाय घेणं देणं मी प्रामाणिक माणूस आहे इमानदार माणूस आहे पक्ष पाहत नाही काम करतो आणि काही चुकलं तर मात्र सोडित नाही शेवटी राग येतो माणसाला पहा बरं तुमच्या आमदाराच्या काळात असं ते होते त्या घनसाम विधानसभामध्ये शंभर कोटी हो शेतकऱ्यांचे पैसे check this out